आता बातमी बालकांच्या हक्कासंदर्भातली. दहीहंडीच्या उत्सवात लहानग्यांच्या सहभागावरती बंदी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दहीहंडी उत्सवामध्ये बालहक्कांचं उल्लंघन होत आहे का, बालकांचा गैरवापर होतोय का, अशी विचारणा बालहक्क आयोगानं जिल्हाधिकारी आणि पोलिसांकडे केली आहे. याबाबत पुढच्या 7 दिवसात अहवाल देण्याचे निर्देश बालहक्क आयोगानं दिले आहेत. तसंच बालकांच्या सुरक्षेसाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत आणि पोलीस काय कारवाई करू शकतात असा सवालही बालहक्क आयोगानं विचारलाय. 18 वर्षाखालील मुलांना दहीहंडीमध्ये सहभागी करून घ्यावं का, त्यावर बंदी का आणू नये याबाबतची तक्रार बालहक्क आयोगाकडे आली होती. यावरील सुनावणी दरम्यान बालहक्क आयोगानं पोलिसांना अशा प्रकारच्या सूचना केल्या आहेत. बालकांना दहीहंडीमध्ये सहभागी करण्यास मनाई करावी का याबाबत नागरिकांकडून सुद्धा हरकती आणि सूचना बालहक्क आयोगानं मागवल्या आहेत. त्या जर तुम्हाला नोंदवायच्या असतील तर www.mscpcr.egov.co.in, पुन्हा एकदा पहा www.mscpcr.egov.co.in यावर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. ठाण्यामध्ये आता जोरदार क्रेडिट वॉर.